महामानवांना ज्यांनी एक निवडणूक जिंकू दिली नाही त्यांनी संविधानाची काळजी करू नये, पंकजा मुंडेंनी काँग्रेसला डिवचलं. महामानवांना ज्यांनी एक निवडणूक जिंकू दिली नाही त्यांनी महामानवाच्या घटनेची काळजी करण्याची गरज नाही, त्या घटनेची काळजी करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, असा हल्लाबोल भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी काँग्रेसवर केला आहे. आज मनमाड येथे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या जाहीर सभेतून त्या बोलत होत्या. पंकजा मुंडे भाषणासाठी उभ्या राहताच कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अरे ही माझी निवडणूक नाही, दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार भारती पवार यांची निवडणूक आहे, असं त्यांनी म्हटलं. त्यापुढे म्हणाले की भारती पवार यांना दिल्लीत पाठवा ही प्रीतम मुंडे यांची विनंती आहे. या देशात सामान्य माणसासाठी झटणारा गरिबांचा मसीहा नरेंद्र मोदी यांना पुन्हा देशाच्या पंतप्रधानपदी बसवायचा आहे. मतदारसंघात 4000 कोटींचा विकास केला आहे. गरिबांची काळजी घेणारे मोदी सरकार आहेत. मी मंत्री असताना अनेक योजना मार्गी लावल्या आहेत. महाराष्ट्र गर्जना होते तेव्हा वंचितांचा आवाज बुलंद होतो. शिवरायांनी सर्व मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. बीड जिल्ह्याची निवडणूक मी आत्ताच लढले. आदिवासी समाजातून आलेल्या भारती पवार यांच्या मागे उभे राहा. एका तराजूत मोदींच्या योजना ठेवा, दुसऱ्या बाजूला विरोधकांचे मुद्दे ठेवा. विकासाचा तराजू जड दिसेल.
शक्ती उभी करायची आहे. प्रत्येक मत जे हात वर करणारे प्रधानमंत्र्यांसाठी ते मत उभं करायचं आहे आणि ते मत उभं करण्यासाठी आपण सर्व सक्षम आहात. तर मग समोरचे विरोधक काय करतायत? बुद्धिभेद. समोरचे विरोधक काय करतायत? आपल्याला भूल तापा. अरे बापरे, मोदी से डरो, मुसलमानांना सांगतात मोदी से डरो. अरे कशामुळे डरो? 10 वर्षामध्ये कोणत्या मुसलमानाच्या केसाच्या धक्का जरी लागला असेल तर तुम्ही मोदीला मत देऊ नका. पण त्या मुसलमानांना बळकटीकरण करण्यासाठी काम नाही केलं. घरकुलाच्या योजना मुसलमानांपर्यंत पोहोचल्या नाही, पगार मुसलमानांपर्यंत पोहोचली नाही, जो शेतकरी मुसलमान आहे त्याच्यापुढे सन्मान योजना पोहोचली नाही, आयुष्यमान कार्ड मुसलमानांना नाही दिलं. मग काय नाही दिलं, काय भेद केला? पण केवळ आणि केवळ मतांचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीपासून मुस्लिमांना दूर करण्यासाठी भीती घालतायत. कायद्यांची भीती. असल्या कुठल्याही कायद्याला बळी पडायचं काही कारण नाही. तुम्ही कुठले बाउंड्रीवरचे, बॉर्डरवरचे आहेत का? तुमचे बाप दादा परदादा इथेच राहिलेत. तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याचा विश्वास तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. आणि हा विश्वास मी तुम्हाला देते, हा विश्वास देवेंद्रजी तुम्हाला देतात, हा विश्वास मोदीजी देखील तुम्हाला देतील. पण एकाच्या तोंडचं काढून दुसऱ्याच्या तोंडाला घालायचं हे अन्याय कोणीही सहन करू शकणार नाही. त्यामुळे कोणत्याही वाक्याचा अनर्थ केला जातो. आज माझ्या दलित बांधवांना सांगितलं जातं, माझ्या मागासवर्गीय बांधवांना सांगितलं जातं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलंय ते संविधान संपुष्टात मोदी आणतील. हे शक्य आहे का? ज्या महामानवांनी हे संविधान दिलंय त्या संविधानामधला एक शब्द देखील बदलण्याची मानसिकता मोदींची नाही. उलट ते संविधान अजून दृढ करायचं. SC ST यांना मिळालेलं आरक्षण सुरक्षित ठेवायची त्यांची भावना आहे. आणि त्याच्यामुळे महामानवांना ज्यांना एक निवडणूक ज्यांनी जिंकू दिली नाही त्यांनी महामानवाच्या घटनेची काळजी करायची गरज नाही. त्या घटनेची काळजी करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि त्या घटनेचा प्रत्येक शब्द आम्ही रोज जगतो आहोत. प्रत्येक शब्द आम्ही जगून आमच्या नागरिकांपर्यंत विकास पोहोचवत आहोत. हो, संघर्ष कुणाच्या वाट्याला येत नाही. आला मुंडे साहेबांच्या वाट्याला संघर्ष आला नाही का? काट्यांच्या रस्त्यावर चालून मुंडे साहेबांनी आपलं आयुष्य घालवलं. मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर माझ्या वाट्याला संघर्ष आला नाही का? हो आला. पण संघर्षात सुद्धा ज्याचा पाठीचा कणा मोडत नाही तो खरा या जीवनामध्ये स्वाभिमानी छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रातला मावळा आहे. मला.
Bureau report, SBN Marathi, Beed.